महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष पुण्यातून पन्नास हजाराच्या वरती जाणार नाही. ते विचाराने छोटे आहेत खूप. हे छोटे विचारांनी छोटे छोटे असणाऱ्या माणसांना उगाच नावं घेऊन त्यांना पक्षापेक्षा मोठं करून उपयोग नाही आहे. फक्त एकमेकांनी एकमेकांच्या अंगावरती जाण्याची कामं करू नका. माहिती आहे सगळ्यांच्या अंगामध्ये रग आहे. ह्या पैलवानकीबरोबर माझ्या पाठीमागं आता वंचित बहुजन आघाडी आहे. कल मराठा समाजाच्या मिटिंगला मी खंडोजी बाबा मंदिरात गेलो होतो. त्या ठिकाणी मी माझी भूमिका मांडली आणि वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने कशा पद्धतीने या खासदार निवडून आणते हे सगळ्यांना पाहायला मिळेल. माझा निर्णय हा योग्यच होता. मी पक्षामध्ये असतानासुद्धा पक्षाने निवडणूक लढावी या विषयावर मी अगदी शेवटी बारा तारखेपर्यंत स्टँड होतो. जे काही उमेदवार आहेत, उमेदवारांच्या फायली, पक्षाच्या फायली, काय खरेदी झालं, काय केलं, कुठं ठेवलेलं आहे, कुठं लपवलेलं आहे, हे सगळं तुम्हाला भविष्यात उघडं झालेलं दिसेल. सगळ्या जागा ठिकाणं सगळी बघून ठेवलीत की मी साधारण पन्नास ते पंचावन्न हजाराच्या फरकाने मी पुणे शहरामध्ये खासदार झालेलो असेल.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये स्वागत करतो. मनसेला नव्हते पसंत मोरे वसंत, मात्र आता प्रकाश आंबेडकरांना पडलेत पसंत, अशी जी परिस्थिती आहे ती आता निर्माण झालेली आहे आणि पुण्याचं लोकसभेची उमेदवारी वसंत मोरे यांना वंचित बहुजन आघाडीकडून मिळालेली आहे. तात्या आता आपल्यासोबत आहेत. तात्या, कशी गळ घातली प्रकाश आंबेडकरांना?
नाही, गळ वगैरे काय घातली नाही. मला वाटतं की खऱ्या अर्थाने एका कार्यकर्त्याच्या विकासदृष्टीला न्याय मिळाला आहे. म्हणजे आजपर्यंत मिळत नव्हता असं नाही, मिळत होता, परंतु जे स्वप्न आपण पाहिलं होतं गेल्या दोन वर्षापासून की या पुणे शहराचा सर्वोच्च पदावरती बसून या पुणे शहराचा विकास करण्याचं जे स्वप्न मी पाहिलं होतं, कारण एक नगरसेवक म्हणून काम करत असताना गेल्या पंधरा वर्षामध्ये विरोधी पक्षामध्ये नगरसेवक म्हणून बसून काम पाहिलेत. विरोधी पक्षामध्ये बसूनसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली. परंतु ही करत असताना ज्यावेळेस आपण शहराचं स्वप्न बघतो की आपलं शहर चांगलं, स्वच्छ, सुंदर असलं पाहिजे, आपल्या शहरामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली असली पाहिजे, आपल्या शहरातली वाहतूक व्यवस्था चांगली असली पाहिजे, आपल्या शहरातली कचऱ्याची व्यवस्था चांगली असली पाहिजे, त्यावेळेस कुठेतरी या कामांना बंधनं येतात. आणि मला वाटतं की मग जर आपण मोठं स्वप्न पाहिलं आहे खासदारकीचं, तर ते निवडून येण्यासाठी निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत. आणि त्यासाठी आज बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब म यांनी मला संधी दिली, हे मी माझं अहोभाग्य समजतो.
खरं तर आपण raj thackeray यांना रामराम ठोकल्यानंतर महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना तो आपण भेटलात, मात्र तिथं का तिथं काही आपलं सूत जुळलं नाही. मात्र प्रकाश आंबेडकरांबरोबर आपलं सूत जुळलं. आपण मनोज जरांगे यांना देखील भेटलात होता. काय असं कारणं होती किंवा काय गोष्टी घडल्या की महाविकास आघाडीसोबत आपलं जुळू शकलं नाही?
मी बघा, महाविकास आघाडीमध्ये पुण्याचं सीट हे काँग्रेसकडे होतं आणि मी या सगळ्या नेत्यांना भेटत होतो, कारण आदरणीय शरद पवार साहेबांना भेटलो, माननीय संजय राऊत साहेबांना भेटलो, पृथ्वीराज बाबा असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, विजय वडेट्टीवार साहेब असतील, ह्या सगळ्या नेत्यांना मी काँग्रेसच्या भेटलो, शिवसेनेचे भेटलो, राष्ट्रवादी काँग्रेसचे भेटलो, पण ह्याच्यामागे माझा हेतू फक्त पुणे शहर होतं की या पुणे शहराचा विकास जो मागच्या पाच वर्षात बिलकुल झाला नाही, तो विकास कुठेतरी खुंटलेला आहे आणि तो विकास जो खुंटलेला विकास आपल्याला परत एकदा त्याला जर मार्गावरती आणायचा असेल तर त्यासाठी सगळ्यांची मोठ बांधणं गरजेचं होतं. म्हणून मी सर्व नेत्यांकडे भेटीगाठी त्यांच्या घेत होतो. परंतु शेवटी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब यांना मी घेतलेली भूमिका आणि मी सांगितलेली गणितं यांना खऱ्या अर्थानं पटली आणि त्यांनी मग कुठल्याही क्षणाचा विलंब न करता मला लगेचच म्हटले की तुमच्यासारखा कार्यकर्ता जर आमच्याकडे येत असेल आणि आमच्या तिकिटावरती उभा राहत असेल तर मी शंभर टक्के तुम्हाला लगेच संधी देईल. त्यानंतरसुद्धा मी साहेबांना बोललो की साहेब मला एक दोन दिवस विचार करण्यासाठी वेळ द्या. साहेबांनी मला वेळ दिला. नंतर कालच्याला सकाळी माझा फोन झाला आणि संध्याकाळी माझी उमेदवारी जाहीर झाली.
मात्र पुण्यामध्ये मराठा समाजाची बैठक होती, त्या बैठकीला तुम्ही काही दिवसांपूर्वी उपस्थित होता. तिथून आपण तडकाफडकी निघून गेला अशा बातम्या देखील प्रसारमाध्यमांमध्ये पाहायला मिळाल्या आणि त्याच्यानंतर आपण मनोज जरांगे यांची भेट घेतली. आज मनोज जरांगे आणि प्रकाश आंबेडकर हे एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवत आहेत. याच्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर कशी गणितं मांडलीत तुम्ही आणि काय गणितं असणार आहेत पुढची?
सकल मराठा समाजाच्या मिटिंगला मी खंडोजी बाबा मंदिरात गेलो होतो. त्या ठिकाणी मी माझी भूमिका मांडली की कारण मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपण निवडणुका लढायच्या का नाही या विषयावरती सगळ्यांनी चर्चा करा, संपूर्ण समाजाने चर्चा करा. मी सुद्धा सकल मराठा समाजाचा एक कार्यकर्ता आहे आणि मला वाटतं की सकल मराठा समाजाच्या आंदोलनांमध्ये, सकल मराठा समाजाच्या उपोषणाच्या विषयांमध्ये, सगळ्या विषयांमध्ये मी सक्रियपणे सहभाग घेतलेला होता, जो की माझ्या सोशल मीडियावरती तुम्ही पाहू शकता. आणि मला वाटतं की या सगळ्या गोष्टी करत असताना त्या ठिकाणी एखादा कार्यकर्ता असो, एक एक कार्यकर्त्याने त्या ठिकाणी थोडं चुकीचं विधान केलं, त्यामुळं मग मला जर दोन तास बसून आपण आपली भूमिका मांडत असताना थोडं जर कोण चुकीचं बोलत असेल तर मला वाटतं मग मला त्या ठिकाणी मला वाटलं नाही की मला जर तुम्ही या ठिकाणी बोलवलं तर परत कुठल्या तरी वेगळ्या भूमिका नाही घेतल्या पाहिजेत. म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी सकल समाज सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी या ठिकाणी भेट घेऊन त्यांना पुण्यातली सगळी परिस्थिती मी समजून सांगितली की पुण्यामध्ये कशाप्रकारे मतदान होऊ शकतं, पुण्यामध्ये कशाप्रकारे आपण चांगल्या पद्धतीने लीड घेऊन खासदार होऊ शकतो, दोघे दोन्ही जर एकत्र आले तर. आणि मला वाटतं की पाटलांना मी माझी भूमिका सांगितली आहे, पाटलांनीसुद्धा सकल मराठा समाजाची भूमिका काय असेल, ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना मतदान करू नका अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं मला वाटतं की मी कायम ज्यावेळेस सकल मराठा समाज अडचणीत होता त्यावेळेसुद्धा मी समाजाच्या बाजूने होतो आणि आज समाज माझ्या बाजूने शंभर टक्के उभा राहील.
आपण सांगतोय समाज माझ्या बाजूने शंभर टक्के उभं राहणार, मात्र हे सगळं चालू असताना वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी ह्यांचं सूत जुळावं म्हणून अनेक प्रयत्न झाले, मात्र ते काही सूत जुळू शकलं नाही. आणि असा आरोप होतोय माध्यमां माध्यमांच्या समोर काही लोक बोलतात की वंचित बहुजन आघाडी जी आहे ती भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे. तर या सगळीकडे तुम्ही कसं पाहता आणि येत्या काळात काय भूमिका असणार?
बघा, B team, C team, D team ह्या काय आरोप प्रत्यारोप होत राहतात. आरोप प्रत्यारोप कुणाला होत नाहीत. अगदी अगदी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती सुद्धा आरोप होतात. त्यामुळे मी आरोपांकडे दुर्लक्ष करतो आहे आणि ज्या संघटनेकडून, ज्या पक्षाकडून पुणे शहराच्या विकासाची मोड बांधण्याचं काम मी सांगितल्यानंतरनं झालं, मला वाटतं त्या पक्षाशी एकरूप होऊन पंचवीस वर्ष मी जसं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाबरोबर एकरूप होऊन अगदी अडचणीच्या काळातसुद्धा, म्हणजे दोन हजार सतरा साली ज्यावेळेस या पक्षामध्ये कोण उभं राहायला डेअरिंग करत नव्हतं त्यावेळेससुद्धा वसंत मोरे उभा राहिला आणि वसंत मोरेच निवडून आला. मला पण असंच वाटतं की आत्तासुद्धा सकल मराठा समाज असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, यांना पुण्यामध्ये जर कोण काउंटिंग करत नसेल तर त्यांना ह्या भविष्यामध्ये येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये ह्या सगळ्यांच्या पायाखालची वाळू निसटलेली असेल आणि वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने कशा पद्धतीने या खासदार निवडून आणते हे सगळ्यांना पाहायला मिळेल.
खरं तर दोन हजार एकोणीसला मनसेने जे आहे लोकसभा निवडणूक लढवली नव्हती, त्यांनी मात्र प्रचार केले होते आणि आजच्या तारखेला देखील दोन हजार चोवीसमध्ये त्यांचा अजूनही एकही उमेदवार त्यांनी जाहीर केलेला नाही आहे. खरं तर पहिल्या टप्प्यातलं जे अर्ज करणं आहे ते त्याची तारीख संपून गेलेली आहे. आपण घेतलेला जो निर्णय आहे तो योग्य वाटतो, कारण का राज ठाकरे यांची भूमिका अजून स्पष्ट नाही आहे.
माझा निर्णय हा योग्यच होता. मी पक्षामध्ये असतानासुद्धा पक्षाने निवडणूक लढावी या विषयावर मी अगदी शेवटी बारा तारखेपर्यंत स्टँड होतो. परंतु जर पुणे शहरामधून ज्या लोकांनी पुणे शहराचा अहवाल बनवला, अतिशय निगेटिव्ह अहवाल बनवला आणि निगेटिव्ह अहवाल बनवून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष पुण्यातून पन्नास हजाराच्या वरती जाणार नाही अशा प्रकारचं ज्या लोकांनी वल्गना केल्या, आज त्या लोकांना तोंडात बोटं घालायचं काम वसंत मोरे करणार शंभर टक्के. आणि पक्षाची ताकद पुण्यामध्ये काय होती ह्या लोकांना कधी कळलीच नाही, कारण पक्षाची ताकद काय आहे कळण्यासाठी आहे ना पुण्यातल्या लोकांना पहिल्या निवडणुका लढल्या पाहिजेत. जी लोकं ॲनालिसिस करायला होती त्यांनी पहिले जनतेत उभं राहिलं पाहिजे, त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत. आणि त्यांनी निवडणुका लढल्या, नुसतं कागदावर निवडणुका घेऊन चालत नाही, प्रत्यक्षात मैदानात उतरावं लागतं. सन्माननीय राजसाहेबांची, अमित साहेबांची तयारी होती, परंतु त्यांना जे रसद पुरवायचं काम, जो दारुगोळा पुरवायचं काम ज्या लोकांना सोपवण्यात आलं होतं त्या लोकांनीच मुळात सांगितलं की आपला दारुगोळा फुसका आहे. तो फुसका नव्हता, तो खणखणीत नाणं होतं. हे सांगण्याचं काम त्यांनी छाती ठोकून केलं नाही. त्यामुळं मला वाटतं की मी त्याच्यामध्ये अयशस्वी ठरलो. आणि शेवटी मग मला मला पण मी ज्या समाजासाठी, ज्या लोकांसाठी, ज्या गरिबांसाठी मी काम करतो आहे, ज्या वंचित लोकांसाठी मी काम करतो आहे, त्यासाठी कुठेतरी एक मोठी ताकद माझ्या पाठीमागं उभं राहणं गरजेची होती आणि ती ताकद आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी उभी केली.
आपण म्हणताय की खणखणीत नाणं आपलं होतं, मात्र आपण महाविकास आघाडीकडून उमेदवारी मागत असताना काही लोकांनी आपल्या रस्त्यामध्ये काटे पेरण्याचं काम केलं असं आपण मॅक्स महाराष्ट्राशी बोलताना देखील मागच्या वेळेस सांगितलेलं आहे. त्यांची नावं जाहीर करू लवकरच असं तुम्ही सांगितलं होतं, आज नावं जाहीर करताय का नावं घेऊन टाकता?
नाही नाही, नावं जाहीर करणार नाही. माझं नाव ज्यावेळेस खासदार म्हणून जाहीर होईल ना त्यावेळेस त्या लोकांना ते उत्तर मिळालेलं असेल. त्यामुळे मी कोणाची नावं जाहीर करून मी कोणाला मोठा करणार नाही, कारण ते विचाराने छोटे आहेत खूप. हे छोटे विचारांनी छोटे छोटे असणाऱ्या माणसांना उगाच नावं घेऊन त्यांना पक्षापेक्षा मोठं करून उपयोग नाही आहे. त्यामुळं बारा तारखेला तो अध्याय संपला आहे. बारा तारखेनंतर मी त्या लोकांचं मी नाव घेणं बंद केलं आहे आणि शंभर टक्के मी त्यांचं नाव घेणार नाही.
मात्र आता प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे. काही दिवसांपूर्वीच आपण आपला मॅक्स महाराष्ट्राशी बोलताना असं सांगितलं होतं की पुणे महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात जो भ्रष्टाचार झालेला आहे कोरोनाच्या काळामध्ये, त्याच्या फायली मी लवकरच बाहेर काढणार आहे. तर तुम्ही आता त्या फायली, आता उमेदवारी मिळाल्यानंतर प्रचाराच्या दरम्यान त्या फायली बाहेर काढणार का?
सगळं काढलेलं आहे. कालपासून परवा दिवशीपासून माझे लाईव्ह पण चालू झालेत. आज पण माझा एक लाईव्ह होणार होता, परंतु आज मी मा नियोजित कार्यक्रम आज आखलेले आहेत, त्यामुळे त्या कार्यक्रमांना मी आता जातो आहे. त्यामुळे तुम्हाला भविष्यात ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्यांच्या फायली, म्हणजे जे काही उमेदवार आहेत उमेदवारांच्या फायली, पक्षाच्या फायली, काय खरेदी झालं, काय केलं, कुठं ठेवलेलं आहे, कुठं लपवलेलं आहे, हे सगळं तुम्हाला भविष्यात उघडं झालेलं दिसेल. सगळ्या जागा ठिकाणं सगळी बघून ठेवलीत. माझा विषय हा विकास मार्गाचा विषय आहे, मी विकास मार्गावरती चालणार.
मात्र हे सगळं चालू असताना आपली उमेदवारी पुणे शहरासाठी जाहीर झालेली आहे, पुणे लोकसभेसाठी, मात्र आपण बारामती लोकसभेमध्ये येतात, तर काय गणित आहेत याच्यावरनं देखील?
नाही, मी बारामती नाही, मी शिरूर लोकसभेमध्ये माझा भाग आहे. मला वाटतं की एक दहा पाच मिनटाच्या अंतरावरती पुणे लोकसभा चालू, तर माझ्या घराचा खालचा पार्ट सुटला की पुणे लोकसभा आहे. आणि मला वाटतं की या लोकांना कळेल की बाबा बारामती, शिरूर, पुणे विकासाची कामं करत असताना हे का दिसत नव्हतं? पुणे शहराचा शहराध्यक्ष झालो तेव्हा त्या गोष्टी नव्हत्या. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्यांना कळल्या पाहिजेत. परंतु मला वाटतं की मी शहराच्या विकासासाठी काम करेल.
आता शेवटचा प्रश्न, आपल्या आपण आपल्या दोन्ही प्रतिस्पर्धींना काय सांगाल आणि या निवडणुकीमध्ये आपण काय लीड घेताल असं तुम्हाला वाटतंय?
तर माझा जो प्राथमिक अंदाज आहे की मी साधारण पन्नास ते पंचावन्न हजाराच्या फरकाने मी पुणे शहरामध्ये खासदार झालेलो असेल. आणि ही गणितं ह्या लोकांना कळलीच नाही जी गणितं मी मांडली आहेत, आणि ती गणितं तुम्हाला चार तारखेला कळतील. मी माझ्या दोन्ही मित्रांना सांगेन की फक्त एकमेकांनी एकमेकांच्या अंगावरती जाण्याची कामं करू नका. माहिती आहे सगळ्यांच्या अंगामध्ये रग आहे, स सगळे तुम्ही पण दोघं पैलवान आहे, मी पण पैलवान आहे. आणि मला वाटतं की ह्या पैलवानकीबरोबर माझ्या पाठीमागं आता वंचित बहुजन आघाडी आहे. त्यामुळं संविधानाला सोबत घेऊन मी काम करतो आहे. त्यामुळं मला वाटतं की आपण संविधानाने जे घालून दिलेले नियम आहेत, ज्या संविधानावरती हा देश चालतो, हे राज्य चालतं, हे शहर चालतं, त्या संविधानामध्ये आपण त्या संविधानाच्या अंतर्गत आपण सर्वांनी कामं करावं. एकमेकाच्या अंगावरती जाऊ नये, भांडणं करू नये. ती काय आपल्या देशाची, आपल्या शहराची संस्कृती नाही आहे. आपलं शहर कसं शांत राहील, स्वच्छ राहील याकडे मी सातत्याने लक्ष दिले आणि त्याच पद्धतीने आपण एकमेकांची उणीदुणी न काढता आपण ज्या पद्धतीने एकमेकांवरती वैयक्तिकरित्या चिखलफेक चालू आहे ती वैयक्तिक चिखलफेक न करता आपण कसं या शहरासाठी चांगलं काम करू याच्याकडे दोघांनी लक्ष द्यावं. मी सुद्धा देणार तसंच.
दोन्हीही उमेदवारांनी जे आहे वैयक्तिकरित्या एकमेकांवर चिखलफेक करू नये आणि मी पंचावन्न ते पन्नास हजाराच्या फरकानं पुणे शहरामध्ये खासदार होणार आहे असा विश्वास वसंत मोरे यांनी व्यक्त केलेला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.